नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
लवकरच चातुर्मासाची सांगता होणार आहे. देवउठणी कार्तिक एकादशीनंतर चातुर्मासाची सांगता होते आणि त्यानंतर भगवान श्री हरिविष्णू त्यांच्या निद्रावस्थेतून जागे होतात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार सांभाळतात. देवशयनी आषाढी एकादशीला ते झोपी जातात आणि संपूर्ण 4 महिने ते झोपलेले असतात आणि देव उठणी एकादशीला ते उठतात. म्हणजेच काय, भगवान श्री हरी विष्णू हे त्यांच्या झोपेतून जागे होतात. यंदा देव उठणी कार्तिकी एकादशी 2 तारखेला रविवारी आलेली आहे. तर बघा, आपण कशी साजरी करावी ती या संदर्भातली माहिती मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, देवउठणी एकादशी चातुर्मासाची सांगता होते. देव झोपेतून जागे होतात, हे संपूर्ण विश्वाचा कारभार सांभाळतात. दर महिन्याला 2 एकादशी असतात. प्रत्येक एकादशीला व्रत करणं आपल्याला शक्य होत नाही, पण असं म्हणतात आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशी जरी धरली तरी संपूर्ण 24 एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. मग तुमची इच्छा असेल तर उपवास करण्याच्या अगोदर जर तुमच्या शरीराला ते झेपत असेल तर उपवास आवर्जून करावा. मासिक धर्म असेल तर तुम्हाला उपवास करता येणार नाही. तुम्ही जरी मनामध्ये
नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेग्नंट महिलांनी उपवास करण्याचा अट्टाहास करू नये. बघा, जगाच्या पाठीवर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं बाळ. तर बघा, त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कार्तिकी एकादशीचा उपवास बाकीच्यांनी धरावा आणि बघा, क्षण आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे.
हा अलौकिक
बाळकृष्णांची मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तर त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायची आहे. अभिषेक कसा करायचा आहे तर एक वेळा तुम्ही पुरुष सूक्त म्हणा आणि एक वेळा तुम्ही स्त्री सूक्त म्हणा आणि तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती
कधी पण दिवसभरामध्ये अभिषेक करू शकता. बघा, सकाळी उठल्यानंतर आपली नित्यकर्म आटपून बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, त्यांना वस्त्र परिधान करायचं, त्यांना तुळस अर्पण करायची. बाळकृष्ण म्हणजे साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा एक अवतार आहेत. बघा, तुमच्या घरात जर विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही त्यांना अभिषेक करू शकता, नसेल तर बाळकृष्णांना करायच्या. नंतर मग ती मूर्ती तामणातून काढून स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर त्यांची विधिवत पूजा करायची, आसनादिस्त करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचा, फूल अर्पण करायचं आणि अगरबत्ती ओवाळून त्याची विधिवत पूजा करायची. आणि बघा, तुळशीला आपण एकादशीच्या दिवशी पाणी घालत नाही. आणि बघा, तुळशीची पूजा ही लांबूनच करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही जो फराळ करणार आहात त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर बघा, तुळशीपत्र या दिवशी अजिबात तोडायची नाही आणि तुम्हाला जास्तीत जास्त या दिवशी जेवढी भगवान विष्णूंची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा तुम्ही करा. कारण बघा, संतान प्राप्तीसाठी सेवा करायची असेल 40 दिवसाची, त्यांनी या दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकता आणि त्यानंतर 40 दिवस कंटिन्यू करायची. आता ही सेवा कोणती आहे ते तुम्हाला माहीतच आहे. चॅनेलवरती व्हिडिओज असतातच, तुम्ही सर्च करून बघा. बघा तुम्ही तर आता सेवा कोणत्या करायच्या, तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं अत्यंत प्रभावी असं जे सेवा आहे ती पठण करू शकता. तुम्ही जवळपासच्या मंदिरात जाऊन बाळकृष्णांचे, पांडुरंगाचं असेल, त्याचबरोबर जर आपले भगवान श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्यावं. नाही जर जमलं तर घरात तुम्ही दर्शन घेऊ शकता. आता बघा, सहस्त्रनाम जे आहे विष्णूंचं त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, एक एक तुळशीपत्र अर्पण करून तुम्ही पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्र पठण करू शकता आणि जी तुम्हाला सेवा येईल ती तुम्ही सेवा करा. आणि ज्यांना काहीही नाही येत त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आणि मग तुळशीपत्र अर्पण करावे. आणि बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या चातुर्मासामध्ये आपल्याकडून कळत नकळत खूप अशा सेवा घडलेल्या आहेत चांगल्या चांगल्या. आणि मग काय होतं, संसारिक अडचणींमध्ये अडकून जातो आणि आपल्याकडून सेवा घडल्या जात नाही.
कालांतराने आपण आपल्या
पण या चातुर्मासाची सांगता देव उठणी कार्तिक एकादशीने होत असते, तर नक्कीच त्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि नाहीतर महाराजांच्या मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता, कारण चराचरामध्ये आपले महाराज वास करतात. जर तुमच्याकडे जी मूर्ती अवेलेबल असेल त्याच्यावर तुम्ही अभिषेक करायचा. या दिवशी बघा, रविवारी रात्री शार्प 12 वाजता, रविवारी 12 वाजता नक्की लक्षात ठेवा, विष्णू सहस्त्रनाम पठण करावं किंवा मग एक दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता 12 वाजता या मंत्रांचं पठण करताना तुम्हाला प्रश्न पडेल की आंघोळ केलीच पाहिजे का? तुमचा प्रश्न आहे, केली तरी चालेल, नाही केली तरी देखील चालेल. तुम्ही देवासमोर बसायचं, दिवा प्रज्वलित करायचा आणि तुम्हाला हे विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं किंवा मग ज्यांना एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे 21 वेळा, त्यांनी आवर्जून या मुहूर्तावर करावं. रात्री 12ची ही सेवा खूप प्रभावी आहे आणि जेव्हा तुम्ही एकादशीला ही सेवा करता याचंच तुम्हाला 100 पट फळ मिळत असतं. आपल्याला माहीत आहे, 2 एकादशी जरी केल्या तरी आषाढी आणि कार्तिकी तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण एकादशीचं फळ मिळत असतं. तर त्याच पद्धतीने आहे की तुम्हाला दर एकादशीला नाही शक्य होत तर कार्तिकी एकादशीला तुम्हाला 12 वाजता सहस्त्रनामांचं विष्णूंच्या पठण करायचं आहे. याचे अगणित असे फायदे आहेत. जर पितृदोष असेल, रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तर नक्कीच पितृदोष जे आहे ते दूर होण्यास आपल्याला मदत होते. याचा तुम्ही नक्की अनुभव घ्या. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पठण करताना संस्कृतमध्ये करा किंवा प्राकृतमध्ये करा, काही हरकत नाही. कारण बघा, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही किती मनापासून भक्ती करताय तो ते पाहतो. बघा, ही खूप सुंदर आणि अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांना चांगले त्याचे अनुभव देखील पाहायला मिळालेले आहेत. बघा, तुम्ही जेव्हा व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असताना त्यावेळेस साक्षात भगवान श्रीहरी विष्णू तुमची ती सेवा स्वतः ऐकत असतात. एवढा त्याच्यामध्ये भयंकर असा अनुभव आहे. नक्कीच या एकादशीचं औचित्य साधून तुम्ही ही सेवा करावी. ज्यांना नाही शक्य होणार, आम्हाला काहीच करणं शक्य होत नाही, तर तुम्ही हे विष्णू सहस्त्रनाम आहे याचं जे पठण करायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. काही जणांना बघा विष्णू सहस्त्रनाम बोलण्याची खूप इच्छा असते परंतु नाही बोलू शकत, तर तुम्ही एक श्लोकी सहस्त्रनाम जे आहे विष्णूंचं ते देखील बोलू शकता. हे एकश्लोकी जे आहे ते अत्यंत छोटं आहे, ते तुम्ही 21 वेळा म्हटलं तरी चालेल, 11 वेळा म्हटलं तरी चालेल, परंतु जे विष्णू सहस्त्रनाम आहे त्याचं पठण केल्याने त्याचे फायदे अगणित असे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि रात्री 12ची सेवा करायला जर तुम्हाला योग आला तर नक्की तुम्ही ते सेवा आवर्जून करा, कारण नेहमी नेहमी आपल्याकडून या सेवा होत नाहीत. पण ज्यांची कंटिन्यू व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा चालू आहे त्यांची तर सेवा होते, त्यांना डबल करायची सवय नाही. किंवा मग बघा, ज्यांना सेवा करायची आहे त्यांनी 21 दिवस सेवा करा आणि बघा तुम्हाला काय अनुभव मिळत आहे ते नक्की अनुभव घ्या त्याचे. बघा, तुमचे प्रॉब्लेम किती आहेत हे तुम्हाला माहीत, त्याच्यामुळे त्याला अनुसरूनच तुम्हाला भरपूर अशी सेवा करावी लागते. आणि तुम्ही भरपूर अशी जास्त सेवा करता तर त्याचं फळ तुम्हाला कुठेतरी एवढं छोटंसं मिळत असतं. आणि आपण असं करणार की एवढंसं आपल्याला सेवा करायची आणि एवढं मोठं फळ पाहिजे, तर असं होत नाही. तुम्ही सेवा वाढवा, तुमच्या अडचणी कमी होण्यात नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि बघा, एकादशीला तुम्ही या सेवा करायला सुरुवात केली तर तुम्हाला याचा छान फायदा दिसून येतील. आता बघा, लग्नकार्य आलेले आहेत आणि लवकर ठरावीत, त्यांच्या इच्छा मनातील पूर्ण व्हाव्यात असं त्यांना वाटत असेल तर नक्की तुम्ही ही सेवा करून बघा, याचे फायदे तुम्हाला नक्की जाणवतील.
ज्यांची लग्न
तर बघा, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.